नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
करेवाडीत छापा, लाखांचा गांजा जप्त. करेवाडी कोत्याव बोबल्यात तालुका जत येथील झोपडीवजा घरात छापा टाकून पंच्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपये किमतीचा गांजा जप्त केला. बिगर परवाना गुंगीकारक गांजा बाळगल्याप्रकरणी संजय जेटप्पा लोहार वयवर्ष पन्नास या संशयितावर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. ही कारवाई पोलीस उपअधीक्षक सुनील साळुंखे यांच्या मार्गदर्शनाखाली उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांच्या पथकानं शनिवारी सायंकाळी केली. फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल सुनील गडदे यांनी उमदी पोलिसात दिली आहे. करेवाडी कोत्याव बोबलाद इथं संजय लोणार यांनी झोपडीवजा घरात गांजा ठेवल्याची माहिती मिळाली होती. तिथं उमदी पोलिसांनी तात्काळ छापा टाकला. यावेळी लोणार यांच्याकडे तीन किलो आठशे दहा ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आलाय. बाजारभावाप्रमाणे त्याची किंमत पंच्याण्णव हजार दोनशे पन्नास रुपये इतकी आहे. संजय लोहार याला दोन दिवसांची पोलीस कोठडी दिली आहे.